नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, गेल्या पंधरा दिवसापासून खूप साऱ्या अशा कमेंट येत आहेत की आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे आपण अपार I D तयार करतो तर ती अपार I D तयार करत असताना आपल्याला बालकाचं स्व आधार असून देखील त्रुटी जाणवत आहे. तर ती त्रुटी का जाणवत आहे? मला देखील चार दिवसापूर्वी एका लाभार्थ्याची ह्याच पद्धतीने अडचण आली आणि त्या लाभार्थ्याचं मी दोन ते तीन वेळेस प्रयत्न केला तर त्या लाभार्थ्याचं मी केलं तरी त्याची अपार I D होत नव्हती. तर बघा, त्या लाभार्थ्याची आज मी अपार I D तयार केली, त्याची अपार I D निघाली आणि म्हणजे तीन चार दिवसाचा गॅप केला तर त्याची अपार I D निघाली. आणि आज एक असं मला मी कंटिन्युअस चार ते पाच लाभार्थ्यांची अपार I D तयार करायला गेली आणि ते तयार करत असताना मला त्रुटी जाणवली. तर ती नेमकी कशामुळे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे मला लक्षात आलं ते सांगणार आहे. तर तुमचं देखील असं होतंय का एवढंच फक्त तुम्ही चेक करा, व्हिडिओ व्यवस्थित बघा, जेणेकरून आपल्याला अपार I D करायला अगदी एक मिनिट देखील लागत नाही. परंतु ही चूक आपल्या लक्षात न आल्यामुळे, म्हणजे ते आपल्याला लक्षात नाही तर कळत न कळत ते होतंय आणि त्याच्यामुळे अपार I D होत नाही. माझं देखील तसंच झालं आणि मला ते लक्षात आलं आणि त्याच्यामुळेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर बघा ताईंनो, हा जो लाभार्थी आहे, आपण लाभार्थीची अपार I D झालेली आहे किंवा नाही इथं क्लिक करतो आणि इथं क्लिक करून आपल्याला अपार I D बघायची आहे. ज्यांचं ऑप्शन ओपन होत नाही, स्वतःचं आधार कार्ड आहे आणि त्यांचं ऑप्शन ओपन होत नाही अपार आय डीचं, म्हणजे त्यांचं अपार I D तयार झालेलं असेल असा याचा अर्थ होतो. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे क्लिक करून ते बघू शकता. आता बघा, या लाभार्थ्याचा आपण क्लिक केलेला आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही आता जर बघितलं तर त्या लाभार्थ्याचं अपार I D हे उपलब्ध नाही, म्हणजे त्याचं काढलेलं नाही. आता बघा, त्याचं अपार I D काढत असताना मला त्रुटी आलेली, मी कशा पद्धतीने ती त्रुटी का आली तर हेच तुम्हाला मला सांगायचंय. तर बघा, आता आपल्याला ह्या लाभार्थ्याचे अपार I D तयार करायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला त्याच्या तीन डॉटवर जायचं आहे. तीन डॉटवर तीन डॉटवर आपल्याला जायचं आहे आणि तीन डॉटवर गेल्यानंतर आपल्याला आता ह्या लाभार्थ्याची अपार I D काढायची बाकी, त्याच्यामुळे याचं आणि स्वतःचा आधार आहे त्याच्यामुळे त्याचं अपार I D तयार करा हे ऑप्शन आपल्याला उपलब्ध आहे. परंतु ज्यांचं स्वतःचं आधार नाही तर त्यांचं अपार आय डीचं ऑप्शन ओपन राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यांचा जर अपार I D निघाला असेल तर त्यांचं हे ऑप्शन देखील ओपन राहणार नाही. ते एक दोन गोष्टी लक्षात ठेवा. म्हणजे आता बघा, ही अडचण मला आली, कदाचित तुम्हाला देखील ही अडचण आलेली असेल आणि त्याच्यामुळे तुमची त्रुटी येत असेल. आपण कंटिन्युअस जर पाच सहा लाभार्थ्यांचं अपार I D तयार करू तर एखाद्या लाभार्थ्याला ही अडचण येऊ शकते. मग ती अडचण काय येते तेच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. तर बघा, आता अपार I D तयार करा याच्यावर मी क्लिक केलेला आहे. आता तुम्ही त्या लाभार्थ्याचं नाव पाहिलं बघा, त्या लाभार्थ्याचं आपण नाव पाहिलं होतं, त्या लाभार्थ्याचं नाव होतं लोकेश अतुल पाटील. आता काय होतं की आपली ही गोष्ट लक्षात येत नाही, ही लक्षात ठेवा, ही गोष्ट आपल्या लक्षात येत नाही.
त्याच्यासाठी आपल्याला हेच करायचं आहे. आपण डायरेक्ट क्लिक करतो, वर बघत नाही. आता कंटिन्यूअस जर तुम्ही करत असाल तर हे टेक्निकल इश्यू आहे, त्याच्यामुळे हे होत आहे. आता बघा हे नाव सर्वेश किशोर सोनन म्हणजे हे वेगळंच नाव आलेलं आहे आणि मी ते लोकेशच्या नावाने इथं मी आधार टाकलेला आहे, टाकला होता आधी आणि इथं रिलेशन केलं तर इथं क्लिक केलं, पण मी वर पाहिले नाही कारण की मी त्याच्याच नावावर गेलेली होती आणि त्याचंच पेज ओपन झालेलं होतं, परंतु टेक्निकल इश्यूमुळे टेक्निकल इश्यूमुळे ही अडचण आलेली आहे आणि दुसऱ्याच लाभार्थ्याचं नाव क्लिक झालेलं आहे त्याच्यामुळे. आणि आपल्याला हे व्यवस्थित बघायचंय. बघा हे व्यवस्थित बघायचं, आईचंच नाव आहे का, त्याच लाभार्थ्याचं नाव आहे का, कारण आपण कंटिन्यू जेव्हा पाच ते सहा लाभार्थ्यांचं करतो तर आपल्याला पाचवा किंवा सहाव्या नंबरच्या लाभार्थ्याला ही अडचण येऊ शकते. म्हणजे आपण आता मी क्लिक केलं लोकेश अतुलच्या नावाने, परंतु इथे नाव आलं सर्वेश किशोर, म्हणजे हे मी पाहिलं नाही, मी डायरेक्ट काय केलं, मी तेच लाभार्थी आहे, मी डायरेक्ट इथं इथं क्लिक मी इथं क्लिक केलं, त्याच्यानंतर इथं रिलेशन केलं, त्याच्यानंतर इथं क्लिक केल्यानंतर इथं नाव येतं, लगेच मी आधार क्रमांक टाकला आणि सबमिटवर क्लिक केलं. आता सबमिटवर क्लिक केल्यानंतर मग मला त्या लाभार्थ्याची बघा सबमिटवर केल्यानंतर त्या लाभार्थ्याची तुम्ही विनंती वर प्रक्रिया करताना एक त्रुटी आली आहे, पुन्हा प्रयत्न करा, अशा पद्धतीचा मेसेज आला. हे मी ह्या लाभार्थ्याचं मी आज म्हणजे लघुपाठ म्हणजे पाच लाभार्थ्यांचे झाले आणि ज्यावेळेस माझा सहावा लाभार्थीचं मी करायला गेली आणि याचं मी केलं तर असं झालं, असं का झालं असेल, तर मी दोन वेळेस केलं, तिसऱ्यांदा माझं लक्षात आलं की आपण कंटिन्युअस करत असताना या टेक्निकल इश्यूमुळे होऊ शकतं. त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस लाभार्थ्याचं करत असाल त्यावेळेस त्या ला त्याच लाभार्थ्याचं नाव आपण त्याच्यावरच करतोय, परंतु ते चुकीच्या पद्धतीने होऊन जाते, म्हणजे आपण काहीच करत नाही, त्या ॲप्लिकेशनची अडचण आहे, फक्त आपल्याला चेक करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला पुन्हा प्रयत्नावर क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता जर तुम्ही पाहिलं मी तीन डॉटवर गेल्यानंतर या पद्धतीने आता जर तुम्ही पाहिलं त्याच लाभार्थ्याचं नाव आहे, तुम्ही बघू शकता त्याच लाभार्थ्याचं नाव आहे, त्याच्या आईचं देखील तेच नाव आहे खाली. तर अशा पद्धतीने बघा आईचं नाव तेच आहे, लाभार्थ्याचं नाव तेच आहे, हे सगळं मी चेक केलं आणि त्याच्यानंतर मी सबमिट केलं आणि त्याच्यानंतर त्या लाभार्थ्याचा अपार I D हा तयार झालेला आहे. म्हणजे ही जी त्रुटी आहे किंवा ही जी अडचण आहे ही माझी त्या दिवशी देखील लक्षात आली नाही आणि ती अडचण माझी आज लक्षात आली. आपण कंटिन्यूस जर पाच सहा लाभार्थींचं तुम्ही करत असाल सगळ्यांचं होऊन जातं आणि एक दोन लाभार्थ्यांना ही अडचण येत आहे, तर ती कशामुळे येत आहे, तर ही अशा पद्धतीमुळे येत आहे. आणि एक दुसरी गोष्ट, एखाद्या लाभार्थ्याला ही देखील अडचण राहत नाही, तिथं तुम्ही अचूक आता तेच नाव पाहता, तेच सगळं बघता, त्याचंच नाव असतं, त्याच्या आईचा आधार टाकता तरी देखील त्रुटी येते, तर मग त्या लाभार्थ्याचं दोन ते तीन दिवस जाऊ द्यायचे, चार दिवस जाऊ द्यायचे आणि त्याच्यानंतर त्याचा करायचा, त्याचा देखील अपार I D व्यवस्थित निघून जातो. जे मी अनुभवलं आणि त्याच्यात मला जे लक्षात आलं तेच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला.
त्याच्यामुळे तुमचं पण असं होतंय का एवढं चेक करा. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या लाभार्थ्याचं जर आता होत नाही तर त्याचं तीन चार दिवसांनी फक्त एका लाभार्थ्याचं करायचं, तर त्याचं अपार I D निघून जातो. आता हे माझं माझं झालं, आता तुमचं होतं का हे मात्र तुम्ही चेक करून बघा. अपार I D काढायला अर्धा मिनिटं देखील लागत नाही. मी माझाच अनुभव सांगते आणि तेच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. तर ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला जी अडचण होती, बऱ्याच साऱ्या ताईंच्या कमेंट आल्या होत्या त्याच्या पद्धतीने, तर हे तुमचं आहे का एवढं चेक करा. जर असेल तर चांगली गोष्ट. आणि याच्यानंतर जर अजून दुसरा टेक्निकल इश्यू असेल तर मात्र तो मला सांगता येणार नाही. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ या आपल्या चॅनलवरच्या दिसतील. एवढंच सांगते आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.